नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar YouTube news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष अनिल शेठ पाटील व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांना भेटून गलाई बांधवांना व्यवसायामध्ये येणाऱ्या अडचणी सोडवण्याबाबत चर्चा केली. अनेक वर्षापासून मराठी बांधव गलाई व्यवसायाच्या माध्यमातून भारतभर विखुरला आहे. हा व्यवसाय करत असताना अनेक छोट्या मोठ्या संकटांना सामोरे जावं लागत आहे. तरी आपला हा गलाई बांधव सुरक्षित कसा होईल यासाठी अखिल भारतीय मराठी असोसिएशनचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष अनिल पाटील व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिल्ली येथे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी संघटनेचे महासचिव शंकरशेठ पाटील, संचालक शिवाजीराव दयाळ तसेच संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
आपल्यातर्फे एकही माणूस कोण गेला नाही आतापर्यंत त्यांच्याकडे सरकारपाशी मागणी मागायला की आमचा छोटा धंदा म्हणजे कसा 100, 200, 50 ग्राम सोनं गिराईक घेऊन येतंय, त्याचं आम्ही शुद्धीकरणला आता टेक्नॉलॉजी वाढली आपल्या देशात आणि टेक्नॉलॉजी वाढल्यामुळे ती मशिनरी आली.
कुठलं?
आता सोनं ठेवलं की स्क्रीनवर येतंय किती पे पर्सेंट आहे, त्या मशिनी लावल्या त्या आपल्या लोकांनी बरेच. आणि पुन्हा सोनं पकवायच्या एक्वा मशीन आली, त्या ते प्रदूषण मुक्त आहे, त्या प्रदूषण मुक्त आहे त्या. आणि त्याच्यामुळे काय झालंय, आपल्या लोकांना लेबरवर काम करायला, म्हणजे लेबर घेतोय आम्ही गिरायकाची, बाजारातल्या दुकानदाराची लेबर घेतोय, त्या लेबरवर टॅक्स जमा करायचा आहे सरकारला. त्याच्यासाठी सरकारचं कुठलंच आम्हाला गाईडलाईन्स नाही. आणि एका नसल्यामुळं त्यांच्यापर्यंत पोचलो नाही, पोचलं नसल्यामुळं आपल्याला फायदा मिळाला नाही. आता हे आम्ही रजिस्ट्रेशन केलंय. आता हे बघा, प्रत्येक राज्यातला माणूस आपल्या संग आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगायचं म्हणजे आता कुठं आम्ही बी काय केलंय, आता तुमच्याकडे आम्ही मागणी काय मागायची, तुम्ही गेल्या वेळेला मला सांगितलं तुम्हाला कुठेही अडचण आली तर मी आहे, गेल्या वेळेला सुद्धा तुम्ही सांगितलं होतं, पण आता आम्ही रजिस्ट्रेशन केलं.
शुभेच्छा पत्र दो.
ठीक.
शिव जयंती का प्रोग्राम है इस साल में.
जी जी.
अपन तो उधर लक्षद्वीप में है ना.
हाँ. जी जी.
आणि या लेटरमध्ये साहेब मी काय केलंय, सगळी जानकारी दिली की आपल्याला काय मागायचं आहे.
आता हे लायसन कोण देणार तुम्हाला?
हे आपल्याला सरकारलाच मागायचं आहे, नारायण राणे साहेब.
कुठल्या डिपार्टमेंट देणार?
सूक्ष्म आणि लघु उद्योग, सूक्ष्म आणि लघु उद्योग.
राणे साहेबांच्याकडे.
किसके पास है सुषमा? नारायण राणे.
नारायण राणे साहब के पास.
नारायण राणे साहेब.
नारायण राणे और भानु प्रताप दो लोग हैं वहाँ.
भानु प्रताप.
वो MOS है नारायण राणे साहब के अभी.
तो इनको एक पत्र लिखो और एक बार देखते हैं. अभी नारायण राणे तो अभी लोकसभा लड़ेंगे, चालेल धंदा.
चांगला आहे, धंदा चांगला आहे. पण उद्या काय साहेब, माझ्या आणि एक आपल्याला मायनस पॉईंट काय आहे, 411 धारा जी आहे ना सरकारची, त्या धारेमध्ये आपण काय करू शकत नाही. आम्हाला काय होतंय, थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हटलं तर, जी बाजारात गिराईक 50-60 वर्षे, 100 वर्ष पुराणी, त्यांचं काम आम्हाला करावं लागतंय आणि त्यांचे आम्ही लेवर घेतोय किती हजार रुपये, 500 रुपये एवढी. आणि ती लोक काय करते, ती चोरांचं सोनं घेतात आणि अर्ध्या भावाने घेतात आणि ती लोक काय करते, ती आमच्याकडे येऊन पर्सेंटेज काढून शुद्धीकरण करून ती घेऊन दुसऱ्याला कोणातरी विकतात. आणि ज्यावेळेला पोलीस पकडते ती, त्यावेळेला ती काय करते, ती लाख 2 लाख रुपये पोलिसाला द्यायचं आणि पुन्हा सांगायचं ही महाराष्ट्रीयन माणूस आहे, तिनं केलंय काम, सबूत नष्ट करायचं काम, गाळायचं काम तिनं केलंय. मग ती आमच्याकडे लावून देते. आणि पुन्हा आपल्या माणसाला पोलिसांनी उचललं तर आपल्या माणसाला ती पोलीस टॉर्चरच करते तिथे. मग आमचं काय म्हणणं आहे, येणारा माणूस, सरकारला आम्ही सगळा डाटा देतो की आमच्याकडे तो 1 किलो सोनं घेऊन आला, 100 ग्राम घेऊन आला, रजिस्टर सगळं मेंटेन करतो आम्ही आणि आम्ही त्याच्यावर टॅक्स द्यायला तयार आहे. आणि छोट्या छोट्या उद्यमी असणे लायसन्स जर दिलं तर ही सगळं एक नंबरमध्ये आणायचं आमच्याकडे लागलं.
आता लायसन नाही तुमच्याकडे आता?
काय काय सुद्धा नाही आमच्याकडे.
नाही.
सोनं गाळायचं लायसन.
सोनं गाळायचं. शुद्धीकरण, शुद्धीकरण आणि शुद्धताची जाच.
जाच करायचं.
आपल्या लोकांची दुसरी काय मागणी नाही. आपले लोक
ठीक है, मग तो ये बोले तो रिकॉर्ड में तो जाने दो, अभी सेक्रेटरी के पास जाएगा.
जी.
नारायण राणे को लिखो, ये अपना भानु प्रताप जी को.
जी.
तो ये हमारे महाराष्ट्र के पूरे देश भर में लोग है, सोना क्या बोलते हैं हिंदी में? क्या बोलते हैं?
सोना गलाई.
गलाई. सोना गलाने वाले साहब.
सोना
सोना गलाने वाले.
इसमें गलाने वाले हैं, हॉलमार्क सेंटर है, कई तीन चार चीजें.
तीन चार कैटेगरी है साहब.
हाँ, तो इनके लिए लाइसेंस की इनकी मांग है, तो इसका विचार किया जाए.
रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K10, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
हाय, नमस्कार. मी
तील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 7875361112 किंवा 9146561112. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 78.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका, आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, 35 वर्षांची अविरत सेवा, 30% पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक 4/12/2023 ते दिनांक 31/12/2023. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. Mobile number 8446321583.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number 8308841312. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे.